Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा! स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कर्मचाऱ्यांचं रक्त शोषणारा जिल्हा प्रशासनाचा. निषेध असो, निषेध असो! कंत्राटी कर्मचाऱ्यांचे रक्त शोषणारा जिल्हा प्रशासनाचा. निषेध असो, निषेध असो! किमान वेतन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या जिल्हा निषेध असो, निषेध असो! किमान वेतन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. निषेध असो, निषेध असो! शासनाचा कर बुडवणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे रक्त शोषणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे रक्त शोषणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. जागे व्हा, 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 जागे व्हा! कंत्राटी कर्मचाऱ्यांचे रक्त शोषणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा. निषेध असो, निषेध असो! कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या
जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा क्रीडा संकुल, जिल्हा परिषद जळगाव व कृषी विज्ञान केंद्र पाल व मुमराबाद इथे किमान वेतन कायद्याला तिलांजली देत असल्याच्या निषेधार्थ कंत्राटी कर्मचाऱ्यांचे रक्त शोषत असलेल्या या जिल्हा प्रशासन निषेधार्थ भीक मागो आंदोलन करून संबंधित जमा झालेली भीक एक सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात भेट म्हणून देण्यात आलेली आहे. किमान वेतन कायदा 1970, प्रोव्हिडंट फंड ॲक्ट 1952, ESI act 1948, व्यवसाय कर ॲक्ट 1975, GST act Modi सरकारचा 2017 यांचे सर्रास उल्लंघन जिल्हा निवडणूक विभाग, जिल्हा परिषद व जिल्हा क्रीडा संकुलाकडून होत असते. त्याच्याविरुद्ध आज आम्ही जे आंदोलन केलेलं आहे. आम्ही जिल्हा प्रशासन, संबंधित प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करतो, परंतु आमच्या तक्रारींना केराची टोपली दाखवली जात आहे. जिल्हा क्रीडा संकुल येथे संबंधित ठेकेदाराला 19पासून आजपर्यंत 80 लाख रुपये दिले गेले कंत्राटी सुरक्षा वेतनासाठी, पण संबंधित ठेकेदाराने 20 ते 25 लाख रुपये वाटून 60 ते 40 हजार, 60 ते 50 लाख रुपये स्वतःच्या खिशामध्ये घातलेले आहे व याच्या या भोंगळ कारभाराला जिल्हा प्रशासनाचा पूर्ण आशीर्वाद आहे. संबंधित ठेकेदाराला बदलून तात्काळ दुसरा ठेकेदार नियुक्त केलेला आहे. जिल्हा निवडणूक विभागामध्ये 2004पासून आम्ही माहिती मागितली की डाटा ऑपरेटर लोकांना किती वेतन दिलं, त्यांचा जमा झालेला ESI, GST, व्यवसाय कर, त्यांची कोणतीही माहिती जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याच्या निषेधार्थ आज आम्ही हे भीकमागो आंदोलन केलेलं आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने. डॉक्टर विवेक सोने, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जळगाव.